मंडळी, आरोग्य दर्पण या मालेत वैद्य madura kulkarni यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया.
श्रोते हो, आरोग्य दर्पण या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं मी नेहा खरे मनपूर्वक स्वागत करते. देह देवाचे मंदिर असं म्हटलंय तर हा देह आपला चांगला ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आज श्रोते हो, बारावीचे निकाल आहेत. पुढच्या आयुष्याची दिशा ठरवणाऱ्या अशा काही महत्त्वाच्या परीक्षा असोत किंवा आयुष्यातली वेगवेगळी आव्हानं असोत, त्यासाठी प्रत्येकाला तयार राहावं लागतं. मानसिक तयारी तर हवीच, पण शारीरिकदृष्ट्याही सज्ज असायला हवं. वैद्य madura kulkarni म्हणतायत, सक्षम होऊया. ही सक्षमता मुलांची आणि पालकांची सुद्धा असणं आवश्यक आहे. याच विषयासंदर्भात आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार मधुराताई.
नमस्कार.
वैद्य madura kulkarni यांचा परिचय करून देते. गेली तीस वर्ष आयुर्वेद तज्ज्ञ म्हणून त्या कार्यरत आहेत. बी ए एम एस आणि एम डी या परीक्षांमध्ये सर्व विषयात मुंबई विद्यापीठात त्या सर्वप्रथम आलेल्या आहेत. योग आणि तत्त्वज्ञान पदविका डिप्लोमा जो केला त्यांनी मुंबई विद्यापीठात, त्यातूनही त्यामध्ये सुद्धा त्या विद्यापीठामध्ये सर्वप्रथम आल्या आहेत. आरोग्य भारतीच्या सुप्रजा या विषयाच्या त्या राष्ट्रीय प्रमुख आहेत. तर मधुराताई, सगळ्यात आधी सक्षमता म्हणजे काय इथूनच आपण सुरुवात करूया.
अगदी बरोबर. स अधिक क्षम असा याच्यात दोन शब्द येतात आणि चांगल्या पद्धतीने आपली क्षमता वाढवणं, तिथपर्यंत पोचणं, सक्षम होणं, एम्पॉवरमेंट म्हणजे तेवढं बल आपल्याला मिळणं, हे सक्षम होणं याचं एक लक्षण असतं.
हं. हं. हां.
आता आपण जे सक्षम म्हणतोय ते आरोग्याच्या दृष्टीने सक्षमता आहे बरं का.
हं.
मग त्यामुळे जर तीन भाग केले, शरीर, मन आणि आपल्या भावना, या तिघांची सक्षमता आपल्याला वाढवायची झाली आपल्या स्वतःसाठी, तर ती आपल्याला नीट समजून घ्यायला पाहिजे.
हां, हां.
जसं शरीराची क्ष सक्षमता वाढवणं म्हणजे काय होणं, तर श्रू इरन शीर्यते अनेन इति शरीरा, म्हणजे जे सतत झिजत राहतं ते शरीर.
हं. हं. हां.
मग अशा झिजणाऱ्या शरीराला योग्य ते पोषण मिळत राहणं आणि आपल्या कामासाठी, म्हणजे आता अभ्यासात लक्ष एकाग्र करायला, कारण आपण विद्यार्थ्यांसाठी बघतोय, तर ह्या शरीराचा यासाठी जास्तीत जास्त उपयोग करून घेण्यासाठी त्याला सक्षम करणं खूप आवश्यक असतं आणि त्यासाठी व्यायामाला पर्याय नाही.
हां, हां. हं. बरं. हं. <chuckles>
मन म्हणजे माझं जे नाही ते मन, मन असंच आपण म्हणतो, तर त्या मनाला सक्षम करणं म्हणजे त्याला त्याच्या ताब्यात आपण न जाता आपल्या ताब्यात मन ठेवणं, यासाठी योग साधना सांगितलेली आहे.
अच्छा. <chuckles> हं.
आणि भावना किंवा आपलं आतलं चैतन्य, आपली प्राणशक्ती आहे, त्यातनं निर्माण होणाऱ्या साऱ्या लहरी आहेत, ती स्पंदनं अत्यंत पॉवरफुल, सकारात्मक आणि सक्षम जर आपल्याला ठेवायची असेल तर आध्यात्मिक आरोग्याला पर्याय नाही.
बरं.
त्यामुळे विद्यार्थ्यांना या सगळ्या पातळीवर आपल्याला घडवताना अधिकाधिक असं सक्षम बनवणं खूप जरुरीचं आहे.
हं. म्हणजे मानसिक, शारीरिक आणि भावनिक तिन्ही दृष्टीने सक्षम असणं, तयार असणं हे अपेक्षित आहे सक्षमता या संकल्पनेमध्ये.
हो.
पण आत्ताच्या मुलांच्या बाबतीतलं तुमचं निरीक्षण काय आहे?
आता आयुर्वेदाने आरोग्याचा मेन पॅरामीटर असं म्हणता येईल, मुख्य मापदंड हा प्रसन्नता सांगितलाय.
हं. हं.
प्रसन्नता म्हणजे कसं की आनंदी असणं, आपली सगळी इंद्रिय प्रसन्न असणं, आणि तो मापदंडच मुळी हरवू बघत आहे.
हां. हं.
म्हणजे एक शास्त्रीय निकष असं सांगतो की हल्लीच्या जमान्यातील लहान मुलं ही पूर्वीच्या मुलांपेक्षा कमी हसतात, कमी आनंदी असतात.
अरे बापरे! हां.
मग बघा, जर अपेक्षांचं अवास्तव ओझं किंवा वेगवेगळ्या तणावांना त्यांना जर सारखंच सामोरं जावं लागत असेल तर आपोआपच त्यांची क्षमता ही कमी होत जाते.
हं.
एखाद्या मुलाच्या मेंदूची आकलन क्षमतेची खरं तर सामर्थ्य खूप जास्त असतं.
हं, हं.
तो जास्ती भाषा शिकू शकतो, तो जास्ती प्रकारे व्यक्त होऊ शकतो.
हं.
पण या नैसर्गिक भावनांना सध्या एक काय म्हणता येईल अडसर निर्माण झाला आहे.
हां.
आणि मी जे बघते ते आळस, कंटाळा, मुलं एका जागी जास्ती बसत नाहीत, नीट अभ्यास करत नाहीत, अशा तक्रारी घेऊन पालक स्वतःच्या आरोग्याला पण गमावून बसतायत.
हं. हं. तुम्ही आता म्हणालात की मुलं एका जागी बसत नाहीत. दुसरा भाग त्याचा असाही पाहण्यात येतो की मोबाईल एक हातात मिळाला की मुलं सोडत नाहीत, खूप वेळ त्याच्यावर घालवतात.
हो. हो.
तर ही एकूण बैठी जीवनशैली ही सुद्धा खूप वाढतीये ना, म्हणजे खेळणं प्रत्यक्ष मैदानात जाऊन हेही कमी झालंय ना?
हो. कमी झालंय. अ, बघा, जेवढं मूल खेळतं ना, जसं म्हणतात की मुलाने अभ्यास करावा सगळ्याच पालकांची इच्छा असते.
हां.
पण एखाद्या कळीचं जेव्हा फुलात रूपांतर होतं तेव्हा आपण ते बोट घालून फूल नाही करत, ते आतून उमलून यावं लागतं.
हं. <chuckles> हां.
तसंच मुलांना अभ्यास करावा असं आतून वाटायचं असेल तर स्वस्थ जीवनशैलीला पर्याय नाही.
हां. हं.
आणि त्यासाठी मुलांनी खूप खेळलं पाहिजे, मोकळ्या हवेत गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जो स्क्रीन टाईम आहे, मोबाईल हा वाईट असं म्हटलं की मुलांचं तिथे जास्ती ओढा वाटतो, पण मोबाईलवर आवश्यक अशा गोष्टी शिकणं, म्हणजे आपण पूर्वी स्मरणशक्तीचे खेळ खेळायचो, की हे शब्द बघायचे आणि डोळे मिटून ते आठवून बघायचे.
हां.
तर मोबाईल किंवा आधुनिक तंत्रज्ञानांच्या सहाय्याने आपल्याला वेगवेगळ्या अशा अनेक गोष्टी, अनेक खेळ मुलांसाठी तयार करता येतील की त्यांची स्मरणशक्ती ते वाढवू शकतील.
हं. हां. बरोबर.
म्हणजे नुसतंच आपल्याला मोबाईल दूर ठेवणं अशाऐवजी या पद्धतीने जोडलं गेलं आणि थोडं स्क्रीन टाईम कमी करत गेलं.
हं.
त्यातूनही मी एक अतिशय छान असं एक मध्ये रिसर्च पेपर वाचनात आला की रात्री आठ नंतर आणि सकाळी आठ पूर्वी जर मोबाईल दूर ठेवला तर मुलांची ग्रहणक्षमता वाढते.
हां. बरं. अच्छा.
म्हणजे मेंदूवर जे धुकं जमा होतं आणि त्यामुळे फॉग आपण म्हणतो आणि त्यामुळे थकवा किंवा लक्षात न राहणं अशा गोष्टी घडतात, त्या कमी होण्याला मदत होते.
हं. हं. बरं. अ, मुलांना समजून घेण्यामध्ये पालक काही प्रमाणात कमी पडतायत का? काय सांगाल?
पालक म्हणजे पॅरेंट्सचा पी जो म्हणतो आम्ही तोच पेशन्स किंवा संयम असतो.
हं.
पण आता काय झालंय, पालकांच्या सुद्धा सध्याच्या गतिमान युगामध्ये काळ, काम आणि वेग याचं गणित बदलत चाललंय.
हं.
त्यामुळे त्यांची स्वतःची सुद्धा आव्हानं आहेत. परत मुलं ही थोडीशी जास्त हुशार झालीत. म्हणजे जसं आपण सक्षमतेच्या गोष्टी करतो तसं तंत्रज्ञानाच्या बाबतीत किंवा काही गोष्टीमध्ये मुलं ही पालकांपेक्षा सुद्धा हुशार आहेत, स्मार्ट आहे आणि आत्मविश्वासपूर्ण आहेत.
हां, हां. स्मार्ट. हं. हं.
त्यामुळे या गल्लतीमध्ये पालकांना त्यांच्यावर नियंत्रण ठेवायचंय हे मुळात विसरायला पाहिजे.
हां.
कारण आपण त्यांच्यावर नियंत्रण पण नाही ठेवू शकत, पण त्यांच्या अधीनही नाही होऊ शकत.
हं.
तर आपल्या जबाबदारीने धैर्य, संयम, उत्साह हे वाढवण्यासाठी नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे पालकांनी सक्षम व्हायला हवं.
होण्यासाठी त्यांना नियोजन करणं खूप जरुरी आहे.
हं, हं, हं.
कारण तेव जेवढं ते प्लॅनिंग करतील तेवढं ते मुलांना जास्ती क्वालिटी किंवा एक गुणवत्तायुक्त वेळ देऊ शकतील, गुणवत्तापूर्ण वेळ देऊ शकतील.
पूर्ण. हो.
आणि त्यामुळे सुद्धा घरातल्या वातावरणामुळे मुलांचं अभ्यासावरचं लक्ष हे सुधारतं असंही संशोधन सांगतं.
हां. हं.
त्यामुळे मुलांना सोळा वर्षापर्यंत तरी अतिशय चांगल्या पद्धतीने घडवणं, मातीच्या गोळ्यापासून एक चांगलं, हे पालकांच्या हातात आहे.
हं.
त्यामुळे ती सक्षम स्वतः पालकत्वाचं सक्षमीकरण हे सुद्धा आजकाल खूप आवश्यक होऊन बसलेलं आहे.
हां. आता आपण मानसिक दृष्टीने बोललो सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये आणि थोडंफार तुम्ही म्हणालात तसं योग साधना किंवा खेळणं हे कसं महत्त्वाचं आहे.
हो.
आणखी आपण बोलूया आहाराच्या काही टिप्स तुमच्याकडनं आम्हाला ऐकायला आवडतीलच, पण कार्यक्रमातला पहिला फोन आपण बघूया कोणाचा आहे.
हो. हो. अगदी.
नमस्कार, मी प्रमोद जोशी बोलतोय जळगावहून.
बरं, हां.
आणि आजचा हा विषय तुमचा वेगळा आहे थोडासा.
<chuckles>
आत्ता तुम्ही बोलताना असं म्हणलात की शारीरिक आरोग्याबरोबर मानसिक आरोग्य हे सुद्धा महत्वाचं आहे.
हां, हां. हं.
तर मला हे सांगायचंय की मुळामध्ये वयात येताना ह्यांच्या डोक्यामध्ये मुलांच्या जे काही चेंजेस होतात, म्हणजे केमिकलचे बदल म्हणा किंवा हार्मोनल चेंजेस, त्याच्यामुळे बऱ्याचदा ही मंडळी ही बंडखोर किंवा हेकेखोर किंवा हे काही काही काळासाठी होत असतात.
हं. बरोबर. हां. हं. हं, हं.
आणि काही काही मुलं मात्र त्याच अवस्थेमध्ये, म्हणजे बाकीची मुलं निघून जातात त्या अवस्थेतून आणि पुन्हा नॉर्मल होतात, काही मुलं मात्र त्याच अवस्थेत अडकून राहतात आणि मग ती वेगळ्याच विश्वात जातात किंवा त्यांना मानसिक विकार जडतात जर त्यांच्या पूर्वीच्या पिढीमध्ये असतील तर.
हं. म्हणजे तो स्वभाव बनत जातो. हं. बरं, बरं.
तर ज्यांच्या कोणाच्या पूर्वीच्या पिढीमध्ये हे विकार आहेत त्यांनी आपल्या मुलांकडे त्या दृष्टीने लक्ष ठेवणं हे जास्त महत्वाचं आहे असं मला वाटतं.
बरं. प्रश्न आपला?
हेच की बा त्यासाठी काय काय करता येईल
हॉर्मोन.
हां, बरं.
अशा अर्थाने.
अतिशय चांगला प्रश्न आहे प्रमोदजी. कसं असतं की वयाच्या एका ठराविक उंबरठ्यावर त्या मुलाला कळत नसतं की आपलं मूलपण जपायचं की आपण प्रौढत्वाकडे चाललोय त्याचा जल्लोष करायचा. आणि अर्ध अर्धवट अशा अवस्थेमध्ये अनेक हॉर्मोन्स शरीरामध्ये धुमाकूळ घालत असतात, मुलींच्याही आणि मुलांच्याही. प्री ॲडोलसंट म्हणजे तारुण्यात येण्यापूर्वी आणि तारुण्याच्या उंबरठ्यावर या दोन्ही ॲडोलसंट एज या दोन्ही याच्यामध्ये अनेक हॉर्मोनचा गोंधळ चालू असतो.
हां.
अशा वेळेला पालकांनी, शिक्षकांनी अशा मुलांची विशेष काळजी घेणं जरुरी असतं, कारण त्याच सुमारास जवळजवळ महत्त्वाच्या परीक्षासुद्धा जवळपास असतात, त्याला पुढचं आयुष्य घडवायचं असतं आणि अशा वेळेला हॉर्मोन्स लक्षात ठेवा आपल्या आजच्या विषयासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण सक्षमीकरणाचं सर्वात मोठं वरदान म्हणजे आपल्या शरीरातले हॉर्मोन्स.
हं. बरोबर. हां. हं, हं, हं.
त्याला गती कशी द्यायची, वळण कसं द्यायचं हे आपल्या हातात असतं. म्हणूनच त्यावेळेला मी दरवेळेला सांगते की व्यायाम आणि योगसाधना याला पर्याय नाही आहे. त्राटक आहे म्हणजे एकाच जागी लक्ष एकाग्र करण्याची सवय मुलांना लावणं, किंवा ओंकार आहे, दीर्घश्वसन आहे, यामध्ये मेंदूतल्या काही अंतर्स्राव ग्रंथींना चालना मिळते असं संशोधन सांगतं आणि त्यामुळे मुलाला परिस्थिती स्वीकारायला शिकायला मदत होते.
हां. हं. हां.
कारण परिस्थिती तर बदलू शकत नाही, खूप उलथापालथ चालू असते. अशा वेळेला योग्य संगत ही महत्त्वाची असते, योग्य मार्गदर्शन महत्त्वाचं असतं आणि ते मार्गदर्शन जर पालकांनी मित्र होऊन केलं तर त्याच्यामध्ये खूप सकारात्मक प्रभाव पडतो, नाहीतर मग मुलं चुकीच्या वळणाला जाऊ शकतात.
हां. हां. बरोबर आहे. आणि ते म्हणाले तसा तो कायमचा स्वभाव त्यांचा व्हायला नको, तर या दृष्टीने सुद्धा पालकांनी अ, जागरूक असणं.
बरोबर. आपल्याला जागरूक राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. आज बारावीचे निकाल लागतायत, तर अ, काही विद्यार्थी अर्थातच त्याच्यात अ, छान यश मिळवतात, काही जणांना थोडं कमी आणि काही जणांना दुर्दैवाने अपयशसुद्धा येतं. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल, त्यांनी आपल्या मनाचा समतोल कसा राखायचा आणि त्यांची सक्षमता ह्या परीक्षेला तोंड देण्याची किंवा निकालाला या सामोरं जाताना किती महत्त्वाची आहे?
प्राध्यापक रमेश पानसे हे शिक्षण तज्ज्ञ आहेत आणि आत्ताच मी त्यांचं एक खूप छान असं प्रबोधन विद्यार्थ्यांसाठी ऐकलं.
हो. हां. हं.
त्यामध्ये ते असं म्हणतात की यश मिळवणं आणि मार्क चांगले मिळवणं यामध्ये खूप फरक आहे.
हं. बरं.
तुम्हाला यशस, तुम्ही मार्क कमी मिळाले किंवा किंबहुना तुम्ही जरी फेल झालात म्हणजे तुम्ही अपयशी ठरलात असा शिक्का तुम्ही स्वतःला पण मारून घ्यायचा नाही आणि शिक्षकांनी किंवा पालकांनी त्याच्यावर तो मारायचा नाहीये.
हं. हो. हं.
त्या क्षणीच काहीतरी गणित समीकरण चुकलं त्यामुळे ताळा जुळला नाही असं म्हणायचं.
हो. हं.
पण अर्थात असं म्हणून आपण आरामात मागे टेकून बसू शकत नाही.
हं.
जे काही गुण आपल्याला मिळालेत त्यातनं आपली गुणवत्ता अधिक सक्षम आपण कशी करू शकतो त्याचं आकलन करायचंय.
हां.
आपला रस कशात आहे ते ओळखायला शिकायचंय. आणि तणाव किंवा नकारात्मकता किंवा निराशा ह्या माणसाला आरोग्याच्या दृष्टीने तर खचवतातच, पण झालेलं सक्षमीकरण हे पार बिघडवून टाकतात.
हं, हं.
त्यामुळे मार्क हे आयुष्यात पुढे जाण्यासाठी नक्कीच महत्त्वाचे आहेत, पण ते एखाद्या शिडीप्रमाणे त्याचा फक्त तेवढ्यापुरताच आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे.
हां. हं.
आणि जे काही आपल्याला मिळालंय ते अर्थात म्हणजे समर्थ रामदास म्हणतात, मनात वाची रे पूर्व संचित केले, तुम्ही जसा अभ्यास केला तसे तुम्हाला मार्क मिळालेत.
हं. हं.
त्यामुळे ते स्वीकारणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि अपयश समजा आपल्याला असं वाटतं की आपण कुठेतरी कमी पडलोय, तर त्याच्यावर खंतावण्यापेक्षा आजपासून उद्या म्हणजे त्या तयारीसाठी काय प्रयत्न मी करू शकतो ह्याने पेटून उठायचंय.
हां. वाह! हं.
कारण समस्या ही तर आहेच, पण समस्येवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा त्यातनं मार्ग कसा काढायचा इथे मन केंद्रित करायचंय आणि नव्या उमेदीने पुन्हा उभं राहायचंय, ते जास्त महत्त्वाचं आहे.
<chuckles> हां. हं. बरोबर. कारण हे अपयश समजा आलं तरी हे तात्कालिक आहे.
तात्कालिक हो
ते काही आयुष्याला आलेलं नाहीये.
नाहीये नाहीये
<chuckles> हे समजण्याची गरज आहे मुलांनी आणि पालकांनी सुद्धा.
पालकांनी सुद्धा.
शिक्षकांची भूमिका ही सुद्धा अतिशय महत्त्वाची असते. तर त्यांनी सुद्धा स्वतःला सक्षम करणं हे आवश्यक आहे ना.
आम्ही सध्या काही शाळांचा अभ्यास करतो आणि त्यावेळेला शाळांमध्ये असलेली मुलं, त्यांची वागणूक या सगळ्या गोष्टींवर शिक्षकांचा कसा प्रभाव होतो यावर आपण बघितलं तर खूपदा शिक्षकांना शाळांमध्ये खूप जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत.
बरं. हां. हं, हं.
या वाढीव जबाबदाऱ्यांबरोबर शिक्षकांवर पण खूप प्रचंड तणाव येतोय. तर या तणावाचं जर योग्य नियोजन नाही झालं तर त्याचा परिणाम, त्यांच्या वर्तणुकीचा परिणाम विद्यार्थ्यांवर नकळत पडत असतो.
हं, हं.
आणि खूप मोठं संशोधन असं सांगतात की विशेषतः शालेय शिक्षणामध्ये जे शिक्षक शिकवणारे असतात त्या शिक्षकांचा मुलांच्या पूर्ण आयुष्यावर परिणाम होत असतो.
हं.
हं.
त्यामुळे त्या शिक्षकांना आपल्या वागणुकींवर, विचारांवर असा काही प्रभाव, म्हणजे तो प्रभाव जर मुलांच्या संपूर्ण आयुष्यावर पडणार असेल तर ते बदल करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी मी नेहमी असं म्हणते की जसं मुलांसाठी काही हल्ली आहार सुरू केल्या पद्धती, तसं शिक्षकांसाठी सुद्धा काही अशा प्रकारे आहार योजना असणं आवश्यक आहे.
हं.
कारण खूप लांब लांबून शिक्षक येतात, प्रवासात हे असतात आणि त्यावेळेला त्यांना जे योग्य असा आहार किंवा विश्राम मिळाला नाही तर त्यांच्या स्वभावात किंवा त्यांच्या शिक्षकत्वाच्या गुणांमध्ये काही हे होऊ शकतं.
अगदी खरं आहे. हं. हं.
तर त्या ऊर्जा वाढवण्यासाठी शिक्षकांसाठी सुद्धा काही नवीन प्रयोग करणं खरंच गरजेचं आहे.
बरं, पण मग प्रवासात असं चटकन खाता येण्यासारखं किंवा म्हणजे एनर्जी बूस्ट करणारं आत्ताच्या <chuckles> भाषेत सांगायचं तर, असं काय सांगू शकाल?
हो.
म्हणजे चिक्की वगैरे खाणं उपयोगी पडू शकतं का?
हो. विशेषतः ना आम्ही असं समजतो की आपल्या घरी बघा एक मूल असेल आणि ते अभ्यास करत नसेल, लक्ष देत नसेल, तर आपलं आपण अगदी हैराण होऊन जातो.
हं.
शिक्षकांना एकाच वेळेला पन्नास साठ मुलांचा कलकलाट असं सगळं सहन करावं लागतं.
पन्नास. हो.
त्यावेळेला त्यांची सहनक्षमता कमी होत असते. बघा, एक इन्स्टंट एनर्जी ड्रिंक आहे.
हं.
मला वाटतं निदान उन्हाळ्यात परीक्षांच्या काळात शिक्षकांनी हे पेय जवळ ठेवावं, ज्यामध्ये डाळिंब आहे, अर्ध्या भागाचे डाळिंबाचे दाणे, दोन ते तीन खजूर, दहा ते बारा काळ्या मनुका आणि त्याचबरोबर दोन खजूर आणि खडीसाखर, कोकम, खजूर मी मगाशी म्हटलं, कोकम दोन ते तीन, हे सगळं अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचं, मिक्सरमधनं काढायचं आणि ते बरोबर बाटलीत घेऊन ठेवायचं.
हां, हां. हं. हं.
रोज बनवावं लागेल इतकंच. पण खजूर आहे, डाळिंब आहे, कोकम आहे, ह्याने ना लगेच तरतरीतपणा येतो.
चव कशी लागते याची?
खूप छान लागते, एकदम खूप छान लागते, कारण खजूर, कोकम असं सगळं त्यात आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की कलकल नाही होत,
अच्छा. हं. <chuckles> हं, हं. हं. औषध प्यायल्यासारखं नाही वाटणार.
नाही वाटत.
हं. <chuckles>
आणि जास्ती जे कलकलल्यासारखं होतं ना मुलांचे आवाज ऐकून किंवा शिक्षकांचं पण कधी कधी तोल हे होतं, त्यावेळेला त्यांच्यासाठी हे खूप चांगलं एनर्जी ड्रिंक आहे.
हां, बरोबर. बरं.
आणि मुलांसाठी पण मी तसं नेहमी सांगते की त्यांना समजा आपण त्याचा एक फॉर्म्युला आहे की वाढीच्या मुलांसाठी दहा शेंगदाणे, अर्धा चमचा तीळ, नंतर जवसाची चटणी, नंतर मेथी, एक मोड आलेली मेथी आपण जसं म्हणतो तसं दोन ते तीन बदाम आणि अक्रोड, असं मिश्रण करून ठेवलं तर मुलांची एकाग्रता वाढायला मदत होते असं लक्षात आलंय.
हां. हं. हां. म्हणजे हे सगळं एकत्र करून खायचं असं.
करून घेऊ शकतो आपण, खायचं.
बरं.
दिवसभरात मुलांना कधीतरी हे पोटात गेलं, तोंडात टाकायला दिलं तर त्यांना पटकन एक तरतरीतपणा किंवा ऊर्जा यायला मदत होते.
तोंडात टाकायला. हां. हं. पुन्हा एकदा सांगाल शेंगदाणे?
हो, दहा शेंगदाणे, अर्धा चमचा तीळ जवसाची चटणी, नंतर मोडाची मेथी थोडीशी, एक तीन चार दाणे टाकले तरी चालतील, दोन ते तीन बदाम, थोडासा अक्रोड.
हं. हां.
हे भिजत घालून पण देऊ शकतो किंवा नुसतं चावून खायला मुलाला मधल्या वेळेत कधीतरी द्यायला खूप चांगलं आहे. आणि तसंच पूर्वी आपण करायचो ना वेगवेगळे लाडू, तहानभुकेचे लाडू गोष्टीतले, तसे लाडू बरोबर ठेवणं खूप महत्त्वाचं असतं.
हां. हं. हां.
ज्याच्यामध्ये किसमिस, बेदाणे हे खूप चांगले आहेत की मधनंच ते तोंडात जर टाकले बेदाणे तर त्याने सुद्धा लगेच बरं वाटायला मदत होते.
बेदाणे. हं.
मग खजूर, अक्रोड, बदाम, शेंगदाणे या सगळ्याचा लाडू करून ठेवला साखर न घालता, कारण कृत्रिम साखर ही मुलाला एकाग्रता कमी करायला मदत करते.
हां. हं. बरं. हं.
आणि चॉकलेट वगैरे असं जर सारखं मूल खात असेल तर ते उतावीळ, अधीर आणि चिडचिडं बनतं.
हो. बरं. हो.
म्हणून कृत्रिम साखर त्याला नाही मिळायला पाहिजे.
हं.
त्याच्याऐवजी ताकद देणारं असं नैसर्गिक सुकामेवा जर वापरला तर तो मुलांसाठी खूप चांगला आहे, सक्षमीकरणासाठी उत्तम आहे.
वा. आज आपण शारीरिक, मानसिक आणि भावनिक सक्षमीकरणाविषयी बोलतोय. आपल्यासोबत आहेत वैद्य madura kulkarni. कार्यक्रम संपायला अगदी थोडा वेळ आहे, तर पुन्हा एकदा श्रोत्यांना आठवण करते की आजचा हा डायल इन विशेष कार्यक्रम आहे. आपले दूरध्वनी क्रमांक आहेत शून्य दोन दोन हा एस टी डी कोड, त्यानंतर दोन दोन आठ एक सात चार शून्य पाच, दोन दोन आठ एक सात चार शून्य आठ या क्रमांकावर फोन करून आपण वैद्य madura kulkarni यांच्याशी बोलू शकता आणि आपल्या सक्षमतेविषयी किंवा स्वतःचा स्टॅमिना वाढवणं असेल किंवा मानसिक नियंत्रण आपल्याला हवं असेल तर त्या दृष्टीने काय काय बदल केले पाहिजेत आपल्या दिनचर्येमध्ये, याविषयीसुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर दिनचर्या ही किती महत्त्वाची आहे?
खूपच महत्त्वाची आहे, कारण मुलांमध्ये हे जे गोष्टी जास्ती आढळत आहेत स्टॅमिना कमी पडण्याच्या, त्या मुख्यतः चुकीच्या जीवनशैलीमुळे आहेत.
हं, हं.
बघा, सूर्य आणि आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या घडणाऱ्या गोष्टी याच्या खूप जवळचा संबंध आहे.
हं.
सकाळी लवकर उठल्याने ग्रहण क्षमता, स्मरणशक्ती चांगली राहते हे आपण वाचतो.
हं.
त्यामुळे पण मुलांना जर ते समजावून सांगितलं की का लवकर उठायला पाहिजे, सूर्योदयापूर्वी दीड तास म्हणजे ब्राह्ममुहूर्त, या वेळेला मेंदूतून ॲड्रिनलिन आणि कॉर्टिझॉल यासारख्या वेगवेगळ्या चांगल्या संप्रेरकांचं स्त्रवण होत असतं.
हं. हां.
ते आपल्याला मिळालं तर दिवसभर तरतरीतपणा राहतो आणि संध्याकाळी सुद्धा थकवा येत नाही.
बरं.
ते इतकं महत्त्वाचं आहे सकाळी लवकर उठणं.
हं. <chuckles> हं.
त्याचबरोबर न्याहारीच्या पूर्वी केलेला व्यायाम हा खूप उपयोगी पडतो.
हां.
निसर्गाच्या जेवढ्या जास्ती जवळ मूल जातं तितकंच निसर्गातला तरतरीतपणा, उत्साह, धैर्य, संयम त्याला जास्तीत जास्त मिळत असतं.
हां. हं. हं, हं.
सूर्य डोक्यावर येतो आणि भूक लागायला सुरुवात होते. अशा वेळेला भूक लागलेली असताना खाणं हे महत्त्वाचं आहे.
हां.
लहान मुलांमध्ये हो प्रकृती आहे.
ही प्रकृती. हो. <chuckles> हं.
लहान मुलांमध्ये दोन तीन गोष्टी मला जाणवतात की एकतर सकाळी पोट साफ होणं हे नसतं.
हां. हं.
शाळेच्या वेळात त्याला तट तसंच पिटाळून पाठवलं जातं आणि मग मन एकाग्र होत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही. आणि कोणत्याही वेळी मूल म्हणजे पोट त्याचं साफ होतं, त्याची सवयच बदलून जाते.
हं.
आता उन्हाळी सुट्टी आहे तर निदान पोटाची साफ होण्याची सवय मुलाला आत्तापासूनच शाळा सुरू होण्यापूर्वी लावावी, हे उत्तम.
हां.
तसंच भूक लागली नसताना जबरदस्ती खायला घालणं यामुळे सुद्धा मुलांमध्ये आळस निर्माण होतो.
हां, हां.
बघा, ऊर्जा जशी सकारात्मक तशीच ऊर्जा नकारात्मक पण.
हं.
आणि ह्या नकारात्मक ऊर्जेमुळे सुद्धा मुलं आळशी आणि एका जागी बसून राहणं, शून्यात लक्ष लावणं अशी होऊ शकतात.
हं.
त्यांना पुस्तक वाचायला दिलं की झोप यायला लागते. याचा अर्थ मुलाची जीवनशैली कुठेतरी चुकते.
हां.
संध्याकाळच्या वेळेला मेंदूतून मेलॅटोनिन नावाचं संप्रेरक स्रवायला लागतं. अशा वेळेला जर मूल बाहेर जात असेल किंवा त्याचं काहीतरी जागरण करत असेल तर त्या जागरणामुळे सुद्धा त्याला त्याची जी मुळातली कुवत आहे, बघा कुवत, सक्षमीकरण कशाचे करायचं, आपली सर्वात उत्कृष्ट कुवत समजणं आणि त्यापर्यंत पोहोचणं.
हं. हां, हां.
चिमणी काही घारीसारखी उडू शकणार नाही, पण चिमणीने बेस्ट चिमणीसारखं उडणं हे सक्षमीकरण आहे.
हं. हां. <chuckles> बरोबर.
तर ती कुवत वाढवण्यासाठी ही जीवनशैली उपयोगी पडते. त्याच पद्धतीने आपल्याला खूप महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की स्मरणशक्ती वाढवायला मुलांना प्रयत्नपूर्वक मॉडेल तयार करायला पाहिजे.
हं.
जसं साधर्म्यवाचक चित्र लक्षात करणं, आपण समोर बघतोय त्याचं मेंदूत चित्र उमटतंय, ते चित्र जास्ती काळ लक्षात राहतं.
हां. बरोबर.
तसं वाचायला मुलाला शिकवलं पाहिजे, मुलाला एका जागी बसायला शिकवलं पाहिजे.
किंवा वेगवेगळे पाठांतर करून घ्यायला पाहिजे.
हं.
पूर्वीच्या काळी जी श्लोक पाठांतर होतं, म्हणजे असं म्हणायचे की अथर्व शीर्ष जर रोज म्हटलं तर बुद्धिमत्ता चांगली राहते, मुलाचे चांगलं परीक्षेचं तेज येतं.
हां.
पण त्या शब्दाच्या सकारात्मक उच्चारणा बरोबरीनेच गणपती ही जशी बुद्धीची देवता आहे या बरोबरीनेच ते जे पाठांतर होतं त्या पाठांतराने मुलांची जी क्षमता आहे ती टिकून राहत होती.
हं. हां, हां.
आता कसं कॅल्क्युलेटर्स आहेत, मोबाईल आहे, त्यामुळे स्वाभाविक पाठांतर क्षमता पण खच्चीकरण होत आहे,
हो. हं. तोंडी हिशोब तर आता विसरायला झालेत. आता मोबाईलवरतीच सगळं पटापट करतात.
विसरायला होत आहे.
हं.
पण ते आपण प्रयत्नपूर्वक घडवायला पाहिजे.
हं, हं.
प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणजे आपल्याला असं वाटतं हे पूर्वीच्या काळचं सगळं आहे, पण त्या शब्दाच्या उच्चारणाच्या कंपनाने खूप सकारात्मक गोष्टी घडतात आणि हे संशोधनाने सिद्ध झालेले.
हां. हं.
म्हणजे केवळ आपलं पुराणातली वांगी नाहीत.
हो.
त्यामुळे खूप अशा गोष्टी आहेत की ज्याने मुलांची कुवत आपण आज वाढवू शकतोय, त्यांना सक्षमीकरण त्यांचं करू शकतोय, पण आपण केलं पाहिजे.
हं.
जसं आता डोळ्यांची शक्ती सुधारायला पाहिजे. डोळे पण खूप चष्मा लागतोय, त्यामुळे दिसत नाही.
हो, हो.
मी विशेषतः सांगते, उन्हाळ्यात तुम्ही मुलांचे डोळे तपासून घ्या.
हं.
बऱ्याच मुलांना फळ्यावरचं दिसत नाही आणि त्यामुळे त्यांना कळत नाही आणि मग ते दुर्लक्ष करत राहतात. मुलाला चष्मा लागण्याचं प्रमाण सध्या खूप वाढलेलं आहे.
वाढतंय. हं, हं.
हां, मुलांचे डोळे जर तपासले नाहीत तर आपल्याला कळणारच नाही की मूल कशामुळे लक्ष देत नाही आहे ते.
बरोबर.
तर त्यावेळेला धणे आहे, कोथिंबीर आहे, हे डोळ्याची क्षमता वाढवणारे खा किचन फार्मसी म्हणतो आम्ही त्याला, ते आपल्याकडे आहे, तर ते वापरायला पाहिजे.
हां, हां. म्हणजे धन्या धनेजिऱ्याचं पाणी वगैरे ते.
पाणी देऊ शकतो, कोथिंबिरीचा वापर करू शकतो. जे पदार्थ आपण मुलाला दिल्यानंतर मूल काढून टाकतं त्या ताटलीतनं, ते सगळे पदार्थ खूप उपयोगी आहेत.
<chuckles> हं, हं.
उदाहरणार्थ कोथिंबीर जसं मी म्हणते की डोळ्यांसाठी कुवत वाढवायला आहे, तसं कढीपत्ता हा अतिशय उत्कृष्ट असा कॅल्शियमचा स्रोत आहे.
हां.
त्यामुळे मुलांची उंची वाढत नाही असं म्हणून काही लोक येतात. जशी अभ्यासाची उंची वाढवायची तशी शारीरिक उंचीसाठी प्रयत्नशील असतात.
बरोबर. हं, हं.
त्यामध्ये कढीपत्त्याची पानं ही उत्कृष्ट स्रोत आहे.
हां.
व्हिटॅमिन डी थ्री जसं उन्हाळ्यात उन्हापासून मिळतं तसं कढीपत्त्याच्या पानांपासून कॅल्शियम त्याला मिळत असतं.
बरं. हं.
जिरं आहे जे पचनाला मदत करत असतं. सुंठ आहे की आपण हनुमंताच्या जन्माच्या वेळेला सुंठवडा करतो, तो सुंठ हा अत्यंत ऊर्जा वाढवणार आहे, त्याला विश्व औषध असं म्हणतात, पण आहे तर खाद्यपदार्थ.
सुंठवडा. हं, हं. हं. हां.
चिमूटभर सुंठ जर ग्रीन टीमधनं आपण दिलं तर त्यामुळे खूप सारे आळसाचे प्रकार दूर होतात.
हं. अच्छा, बरं. आज जागतिक चहा दिवस सुद्धा आहे, तर <laughs> तर त्याच्यामध्ये सुंठीचा वापर करायला हरकत नाही.
हो, ग्रीन टी आपोआपच आलं आपलं. अगदी बरोबर.
म्हणजे एरवी आपण आलं घालतो कुटून चहामध्ये, तर आलं आणि सुंठ यांच्या गुणातही
हो. फरक आहे. आलं जे आहे ना ते जरा उष्ण असतं, पण सुंठ पित्तशामक असतं. म्हणजे ते सुकल्यावर त्यातले गुणधर्म लगेच बदलतात, तीक्ष्ण असतं.
बदलतात. अच्छा.
त्यामुळे आलं काही जणांना नाही चालत, पण सुंठ शक्यतो सगळ्यांना चालते.
हं.
चिमूटभर सुंठ, एक चमचा एरंडेल तेल आणि गरम पाणी किंवा इव्हन आपण म्हणतो कोरा चहा, असं जर मुलींना पाळी येण्याच्या आधी दिलं तर खूपशे हॉर्मोनच्या तक्रारी दूर होतात असं लक्षात आलंय.
हां. हं. बरं. हं, हं.
त्यामुळे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात.
किती छान टिप्स तुम्ही आज सांगितल्यात मुलांच्यासाठी सुद्धा आणि मुलींसाठी, आणि एकूणच आपली दिनचर्या ही सुधारणं खूप गरजेचं आहे.
हो. ह.
पुरेशी झोप ही सुद्धा आवश्यक आहे आणि आहार चांगला असणं, जे वारंवार आपण सांगत असतो. मैत्रिणींनो, श्रोते हो, सक्षम होऊया हा आजचा आपला विषय होता. आज मधुराताई फोन तुलनेने कमी आले, पण माझा म्हणजे असा विश्वास आहे की श्रोते ऐकतायत मुख्यतः तुम्हाला आणि त्यातून त्यांना ही माहिती अधिक चांगली त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
हो, नक्कीच, नक्कीच.
तर आज तुम्ही इथे आलात आणि आम्हाला ही सगळी माहिती दिलीत, मार्गदर्शन केलं, मनापासून आभार मानते.
मंडळी, आत्ताच आपण ऐकत होतात वैद्य madura kulkarni यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.